श्री गुरुदेव दत्त. नाथ माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर मी गणेश भंडारी आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. या चॅनलवर आपल्याला नाथ संप्रदाय, नाथ संप्रदायाची शिकवण, श्री नवनाथांच्या आध्यात्मिक ज्ञान, नाथ संप्रदायाची परंपरा, श्री गुरु नवनाथ महाराज, श्री गुरु दत्तप्रभू यांच्याबद्दल माहिती मिळेल. मी आपणास विनंती करतो की आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे या चॅनलवर येणारे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. श्री गुरुदेव दत्त. नवनाथांच्या फोटोमध्ये, नवनाथांच्या मूर्तीमध्ये आपण त्यांची वेशभूषा पाहिली आहे, पण कधी विचार केला का की या नाथपंथीयांची वेशभूषा जी आहे तिचे महत्त्व काय, त्यांनी धारण केलेल्या वस्तूंची नावं काय? तर पाहूया आज या व्हिडिओमध्ये नाथपंथीयांची वेशभूषा व त्यांनी धारण केलेल्या वस्तू. नाथांनी धारण केलेल्या वस्तूमध्ये सर्वात पहिलं स्थान आहे ते म्हणजे भस्म. भस्माला विभूती असेही म्हणतात. काही ठिकाणी क्षार असाही उल्लेख आढळतो. भस्म हे योग्याच्या वेशभूषेचे एक आवश्यक अंग आहे. ते काही असले तरी नाथपंथीयाने भस्म हे लावले पाहिजे. सर्व देहाचे अखेर भस्मच होणार आहे. यासाठी देहावरील प्रेम कमी करून आत्म्याकडे मन केंद्रित करा असा संदेशच जणू काही भस्म देत आहे. शिवाय भस्म धारण्यामुळे त्या त्या ठिकाणची शक्ती केंद्रेही जागृत होतात. भस्माचे असे महात्म्य असल्यानेच नाथपंथीयांनी त्याचा अगत्याने स्वीकार केल्याचे दिसते. यानंतर नाथपंथामध्ये रुद्राक्षाला खूप मान आहे. रुद्राक्ष हे एका झाडाचे फळ असून त्यास रूद्राक्ष असे म्हणतात. शिवाचा नेत्र असा शब्दाचा अर्थ आहे. जपासाठी रुद्राक्ष माळ वापरतात. लक्ष्मी स्थिरावणे, शस्त्राघात न होणे अशा काही हेतूंसाठीही रुद्राक्षांच्या माळा विशेष करून वापरल्या जातात. शिवाय रुद्राक्षाचे औषधी गुणधर्मही आहेत. यानंतर पाहूया मुद्रा. मुद्रा हे नाथपंथातील एक महत्त्वाचे साधन आहे. ही मुद्रा कानाच्या पाळीस छिद्र पाडून त्यास घातली जाते. ही बहुधा वसंत पंचमीच्या शुभ दिवशीच धारण केली जाते. अशा मुद्राधारक योग्यांनाच कानफाटे योगी असेही म्हणतात, कारण ते कानात छिद्र पाडून ती धारण केलेली असतात. यानंतर कंथा. कंथा हे भगव्या रंगाचे वस्त्र, यालाच गोदडी अथवा गुदरी असेही नाव आहे. आपल्या वाकळेसारखे चिंध्याचे हे बनवलेले एक वस्त्र असते.
यानंतर मेखला. सुमारे बावीस ते सत्तावीस हात लांबीची ही लोकरीची बारीक दोरखंडासारखी दोरी असून नाथयोगी ही कमरेपासून छातीपर्यंत विशिष्ट पद्धतीने गुंडाळतात. ही कटिबंधनी मोवळ्याच्या दोरीसारखी करतात. कधी ही मेंढीच्या लोकरीचीही असते. मेखला दुहेरी पदरात असून तिच्या शेवटच्या टोकाला घुंगरू लावलेले असते. यानंतर हस्तभूषण मेखली. बारीक सुतळीसारख्या जाडीची ही लोकरीची दोरी असून ती मनगटावर बांधतात. चार फुटाच्या या मेखलीवर रुद्राक्षमाळ बांधलेली असते. यानंतर शैली. शैली ही सुद्धा लोकरीची असून दुपदरी शैली जानव्यासारखी घातली जाते. शैलीच्या टोकाला लोकरीचा गोंडा असतो. यानंतर शृंगी. जानव्याच्या शेवटी अडकवलेली हरण्याच्या शिंगाची बनवलेली ही एक प्रकारची शिट्टीच होय. शृंगी बांधलेले जानवे शिंगीनाथ जानवे म्हणून ओळखले जाते. शृंगीची वा शिंगीची लांबी साधारणपणे एक इंच असते. भिक्षेचा स्वीकार केला की शिंगी वाजवण्याचा एक प्रघात नाथपंथांमध्ये आहे. यानंतर पुंगी. ही सुद्धा हरणाच्या शिंगाची बनवलेली असते. साधू दारासमोर भिक्षेसाठी आला की पुंगी वाजवतो. पुंगी ही शृंगीपेक्षा बरीच मोठी म्हणजे सात ते आठ इंच लांबीची असते. पुंगी डाव्या खांद्यात अडकवून ठेवलेली असते. यानंतर जानवे. नाथपंथीयांचे जानवे हा एक विशेष प्रकार आहे. ते लोकरीच्या पाच सात पदरांचे असून त्यात शंखांची चकती अडकवलेली असते. चकतीच्या छिद्रात तांब्याच्या तारेने एक रुद्राक्ष बसवलेला असतो. त्याच्या खालीच शृंगी अडकवलेली असते. हा गोफ म्हणजेच नाथपंथी जानवे होय. यानंतर दंडा. दीड हात लांबीची ही एक काठी असते. या काठीला गोरक्षनाथ दंडा असे नाव आहे. नाथपंथी साधूच्या हातात ती असते. यानंतर त्रिशूळ. साधनेत विशेष अधिकार प्राप्त झाला की त्रिशूळ वापरतात. नवनाथ श्रेष्ठी त्रिशूळधारी होते. सामरस्य सिद्धी ज्यांनी प्राप्त केली ते केवळ त्रिशूळधारी होत. यानंतर चिमटा. अग्निदीक्षा घेतलेला साधक चिमटा बाळगतो. याची लांबी साधारणतः सत्तावीस, बत्तीस, चोपन्न इंच असे असते. चिमट्याच्या टोकाला गोल कडे असते. त्यात पुन्हा नऊ लहान कड्या असतात. नाथपंथीयांची चाल या विशिष्ट नादावर व धुंदीत असते. अग्नीचे उपासक नाथपंथी धुनी सारखी करण्यासाठी चिमट्याचा उपयोग करतात. यानंतर शंख. शंखास फार पुरातन काळापासून महत्त्व आहे. भगवान विष्णूच्या हातातील शंख हेच दर्शवितो. भिक्षेच्या अथवा शिवाच्या दर्शनाच्या वेळी नाथपंथीय साधू शंख वाजवितात. शंखनाद हा ओंकाराचा प्रतीक मानला आहे.
यानंतर खापडी किंवा खापरी. नाथपंथी साधू फुटक्या मडक्याच्या तुकड्यावर भिक्षा घेतात. हा तुकडा म्हणजेच खापडी किंवा खापरी. कधी खापरी नारळाच्या कवटीची अथवा कांशाचे बनवतात. यानंतर आधारी. लाकडी दांडक्याला खालीवर पाटासारख्या फळ्या बसवून ते एक आसनपीठ तयार केलेले असते. कोठेही बसण्यासाठी योगी याचा उपयोग करतात. यानंतर किंगारी. हे एक सारंगीसारखे वाद्य असून भिक्षेच्या वेळी नाथपंथी याच्यावर नवनाथांची गाणी म्हणतात. यानंतर धंदारी. हे एक लोखंडी वा लाकडी पट्ट्याचे चक्र असून त्याच्या छिद्रातून मालाकार असा मंत्रयुक्त दोरा ओवलेला असतो. याचा गुंता सोडवणे अतिशय अवघड असल्याने त्याला गोरखधंदा असेही नाव आहे. गुरुकृपेने हा गुंता सुटला तर संसार चक्रातून सुटका होईल अशी कल्पना आहे. यानंतर कर्णकुंडले. कानफाट्या नावाचा संबंध नाथपंथाशी आहे. ते कानास छिद्र पाडून त्यात कुंडले अडकवितात. कुंडल धातूचे किंवा हरणाच्या शिंगाचे किंवा सुवर्णगुंफित असते. नाथपंथाची वेशभूषा व त्यांनी धारण केलेल्या वस्तूंची माहिती आपणास आवडली असेल अशी मी आशा करतो. कृपया व्हिडिओ आवडल्यास कमेंट व लाईक नक्की करा. मी गणेश भंडारी आपणा सर्वांना विनंती करतो की जर आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे या चॅनलवर येणारे सर्व व्हिडिओंची लिंक आपल्यापर्यंत पोहोचत जाईल. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री गुरुदेव दत्त. ओम चैतन्य नवनाथाय नमः. ओम नमो आदेश.